सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ. होश में आके राजीनामा दो. शिंदे सरकार होश में आओ, होश में आओ, होश में आओ.
या ठिकाणी जी छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना झाली, खरं तर त्याचा निषेध म्हणून आज कॅन्डल मोर्चा या ठिकाणी काढण्यात आलेला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी बांधलेले गड आणि किल्ले हे अजून मजबूत आहेत, पण आमचे आराध्य दैवत यांचा मात्र पुतळा हा फक्त लोकसभेमध्ये किंवा फक्त मताचं राजकारण करण्यासाठी घाईघाईमध्ये उभारला. महापालिकेने पत्र देऊन सुद्धा त्यांनी घाईघाईमध्ये मतं मिळवण्यासाठी हे काम केलं. आम्ही खरं तर त्याचा निषेध करतो. रस्त्याचे उद्घाटन, पुलाचे उद्घाटन असतील, संसदेचं उद्घाटन असेल, हे सगळं घाईघाईत केलं आणि प्रत्येक गोष्ट आता संसद आपली गळते आहे, रस्त्यांना खड्डे पडलेले आहेत, सगळ्या गोष्टी फक्त मतांच्या राजकारणासाठी केल्या गेल्या आहेत. आम्ही याचा निषेध म्हणून आज कॅन्डल मोर्चा या ठिकाणी काढलेला आहे. आमच्या अस्मितेला ठेच पोचलेली आहे. येथील महाराष्ट्रातले जे मंत्री आहेत, मिंदे सरकार आहे, त्यांनी राजीनामा द्यावा ही आमची सगळ्यांची मागणी आहे.
या देशामध्ये निवडणुकी, लोकसभाच्या निवडणुकीच्या तोंडावरती घाईघाईनं राम मंदिराचे प्रतिष्ठान केलं गेलं, संसदेचं नवीन उद्घाटन केलं गेलं, या देशामध्ये नवीन नवीन पूल केले गेले आणि सगळ्यात संताप आणणारी गोष्ट म्हणजे, चीड आणणारी गोष्ट म्हणजे, महाराष्ट्राच्या अस्मितेचा अपमान करणारी गोष्ट म्हणजे या देशामधल्या आमचं सर्वांचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा मालवण येथे नेव्हीच्या माध्यमातून या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी 8 महिन्यापूर्वी त्याचं उद्घाटन केलं आणि तो पुतळा तिथे बसवला गेला. नेव्हीने पत्र दिलेलं असताना, मालवणच्या त्या नगरपालिकेनं पत्र दिलेलं असताना सुद्धा की ह्या पुतळा गंजून जात आहे, या पुतळ्याकडे लक्ष द्या, पण त्यांनी लक्ष दिलं नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा उपयोग यांना मताच्या राजकारणासाठी करायचा आहे. यांचं महाराजांवरती प्रेम नाही आणि म्हणून अरबी समुद्रामध्ये उद्घाटन केलेलं आजही पैसा गेला वाया, पण आजही तिथे मूर्ती उभी राहिली नाही, छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक नाही. आमच्या अस्मितेला ठेच पोचलेली आहे आणि या राज्याचा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जणू काही घडलंच नाही अशा पद्धतीनं बाईट देत आहेत, त्याचा आम्ही निषेध करतो. आणि म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान झाला आहे, तो आमचा सगळ्यांचा अपमान आहे, आमच्या दैवताचा अपमान आहे आणि म्हणून या तिघांचाही राजीनामा मागतो आहोत, कारण हे तिघही त्या ठिकाणी होते आणि नरेंद्र मोदींनी उद्घाटन केलं, त्यामुळे त्यांनी जबाबदारी घेऊन देशाची माफी मागावी अशी मागणी आम्ही करतो.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.